Palghar तालुक्यातील धनसार काशीपाडा इथं एक हृदयद्रावक घटना घडली आहे. नवरात्रोत्सवात चिकन लॉलीपॉप मागितल्याच्या कारणावरून आईनंच आपल्या दोन लहान मुलांना लाटण्यानं बेदम मारहाण केली. या मारहाणीत सात वर्षीय चिन्मय गणेश घुंबडे याचा जागीच मृत्यू झाला असून त्याची मोठी बहीण गंभीर जखमी झाली आहे. परिसरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते. मृत बालकाची आई पल्लवी घुंबडे वयवर्ष चाळीस हिला पोलिसांनी अटक केली आहे. पल्लवी आणि तिचा पती गणेश घुंबडे हे मूळचे भाईंदर इथं राहत होते. गणेश रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. पती पत्नीमध्ये वैचारिक मतभेदांमुळे नेहमी वाद व्हायचे आणि त्यामुळे पाच महिन्यापूर्वी पल्लवी पतीपासून वेगळी राहू लागली. ती आपल्या बहिणीकडे राहत होती आणि एका कंपनीत काम करत होती. महिलेचे नवरात्रोत्सवाचा उपवास सुरू होते, त्यातच मुलांनी चिकन लॉलीपॉप खाण्याचा हट्ट धरला. यातून संतापलेल्या महिलेनं मुलांना लाटण्यानं खूप मारहाण केली. यात एका मुलाचा मृत्यू झाला. दरम्यान मुलांनी हट्ट केल्यावर आई वडील दोघेही त्यांना मारायचे अशी माहिती समोर आली आहे. घटनेच्या दिवशी दोन्ही मुलांनी चिकन आणून देण्याची मागणी केली, मात्र या किरकोळ कारणावरून संतापलेल्या पल्लवीनं स्वयंपाकघरातील लाटणं उचलून मुलांना मारहाण केली. सात वर्षीय चिन्मयच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याची मोठी बहीण मात्र गंभीर जखमी असून उपचार सुरू आहेत. ही घटना उघड होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पल्लवीला अटक केली. सध्या पालघर पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. एका आईच्या हातून घडलेल्या या निर्दयी कृत्यामुळे संपूर्ण परिसरात संताप आणि दुःखाचं वातावरण निर्माण झालंय.